नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपलं कृषी समृद्धीमध्ये. आणि मित्रांनो, आपल्या राज्यातील शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत महत्त्वाची अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. खास करून आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी कर्जमाफी होणार नसल्याचे स्पष्ट केल्यानंतर पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेकडून कर्ज घेतलेल्या शेतकरी बांधवांनी जे आहे तर ती त्यांच्याकडील कर्जाला जी आहे तर ती परतफेडीला सुरुवात केलेली आहे. आणि ज्या ज्या शेतकऱ्यांनी कर्जफेड केली आहे तर अशा प-, कर्जाची परतफेड करणाऱ्या शेतकरी बांधवांसाठी आता या जिल्हा बँकेकडून एक अतिशय महत्त्वाची अपडेट सध्या समोर आलेली आहे आणि तीच माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आणि ती माहिती अशी आहे की जवळपास आता या जिल्हा बँकेच्या ऐंशी टक्के शेतकऱ्यांनी त्यांच्याकडे असलेल्या पीक कर्जाची परतफेड जी आहे तर ती परतफेड केलेली आहे आणि त्यामुळे आता व्याजासह पीक कर्जाची परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना जी व्याजाची रक्कम आहे तर ती बँकेमार्फत परत करण्याचा निर्णय जिल्हा बँकेने घेतलेला आहे. आणि आपल्या जे काही पीक कर्जाची परतफेड केली असेल त्या शेतकऱ्यांसाठी, म्हणजे खास करून ज्या शेतकऱ्यांनी व्याजासह परतफेड केलेली आहे तर त्यांच्यासाठी हा बँकेतर्फे घेण्यात आलेला निर्णय जो आहे तो ते अतिशय आनंदाचा निर्णय जो आहे तो ठरणार आहे. आणि महत्त्वाचा विषय म्हणजे की स्वतः बँकेचे अध्यक्ष डॉक्टर दिगंबर दुर्गाडे यांनी पत्रकार परिषदेमध्ये ही माहिती दिली आहे. आणि यावेळी बँकेचे उपाध्यक्ष अनिरुद्ध देसाई, त्यासोबत जिल्हा बँकेचे संचालक निर्मला जागडे, त्यासोबत पूजा आपल्या पूजा बुट्टे पाटील आणि सुनील चांदोरे, त्यासोबत मुख्य कार्यकारी अधिकारी संभाजी होळकर जे आहेत ते आदी जे आहेत ते उपस्थित होते. आणि यावेळी बँकेचे अध्यक्ष प्राचार्य दिगंबर दुर्गाडे साहेब म्हणाले आहेत की पीक कर्जाची वसुली करण्याबाबत कार्यवाही जी आहे ती सुरू करण्यात आलेली आहे, परंतु व्याजासह पीक कर्जाची परतफेड करणाऱ्या आपल्या शेतकऱ्यांना जे आहे तर त्या शेतकऱ्यांना आपल्या व्या-, त्यांचं जे काही व्याजासह पीक कर्जाची परतफेड त्या शेतकऱ्यांनी केली आहे अशा शेतकऱ्यांना त्यांच्या व्याजाची रक्कम परत करण्याचा निर्णय बँकेने घेतला आहे. त्यासोबत सहकारी संस्थांचे आर्थिक नुकसान होऊ नये यासाठी सरकारकडे व्याजापोटी जवळपास थकबाकी असलेले त्र्याण्णव कोटी वीस लाख रुपये बँकेने संबंधित सहकारी संस्थांना दिले आहेत आणि सरकारकडून व्याजाची रक्कम मिळेपर्यंत शेतकरी आणि सहकार संस्थांना बँकेने दिलासा दिला असल्याचं यावेळी प्राचार्य दिगंबर दुर्गाडे यांनी स्पष्ट केलेलं आहे. आणि विशेष म्हणजे की दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षामध्ये खरीप आणि रब्बी हंगामासाठी तीन लाख बारा हजार सहाशे एकोणचाळीस सभासदांना जवळपास दोन हजार नऊशे एक्क्याण्णव पॉईंट त्र्याऐंशी कोटी रुपयांच्या कर्जाचं जे आहे तर ते वितरण केलेलं आहे. त्यासोबत खास करून शेती आणि शेतीपूरक व्यवसायासाठी जवळपास दहा हजार पाचशे एकावन्न सभासदांना चारशे सात कोटी रुपयांचं कर्ज जे आहे तर ते मध्यम मुदतीचं कर्ज जे आहे तर ते वितरित केलेलं आहे. आणि वेळेवर परतफेड करणाऱ्या महिला बचत गटांच्या व्याजामध्ये चार टक्के सूट देण्यात येत असते. तसेच मार्च अखेर दोन हजार चोवीस म्हणजे मार्च दोन हजार चोवीस अखेर वेळेवर कर्ज परतफेड करणाऱ्या एक हजार पाचशे पंचावन्न बचत गटांना चाळीस लाख रुपयांची सवलत बँकेने दिली असल्याचं यावेळी बँकेचे अध्यक्ष दिगंबर दुर्गाडे यांनी सांगितलं आहे. आणि विशेष म्हणजे की गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये या बँकेच्या व्यवसायामध्ये जवळपास तीन हजार त्र्या-, त्र्याहत्तर कोटी रुपयांची वाढ होऊन जवळपास सव्वीस हजार आठशे सव्वीस कोटींची व्यावसायिक उलाढाल जी आहे ती झाली आहे. आणि बँकेला यंदा जवळपास चारशे एकोणचाळीस पॉईंट एकसष्ट कोटी रुपयांचा तरतूदपूर्व नफा झाला असून निव्वळ नफा पंच्याहत्तर पॉईंट पंच्याहत्तर कोटी रुपयांचा झाला आहे अशी माहिती यावेळी दुर्गाडे यांनी दिली आहे. त्यासोबतच महत्त्वाचं मा-, अपडेट म्हणजे की जे काही आपल्या शेतकरी आहेत, जे शेतकरी वेळेवर कर्जाची परतफेड करत असतात, त्यासोबतच आपल्या शेतकऱ्यांसोबतच बँकेमार्फत जे शैक्षणिक कर्ज आहे तर या शैक्षणिक कर्जासुद्धा वेळेत परतफेड करणाऱ्या विद्यार्थी बांधवांना सुद्धा व्याजामध्ये चार टक्के सवलत जी आहे तर ते देण्यात येत असते. आणि दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षाअखेर जवळपास सातशे चार विद्यार्थ्यांना एक कोटी सत्तावीस लाख रुपयांची व्याज सवलत देण्यात आलेली आहे. आणि शैक्षणिक कर्जामध्ये देशाअंतर्गत शिक्षणासाठीची कर्ज मर्यादा तीस लाखावरून चाळीस लाखापर्यंत वाढवण्यात आली असल्याचं बँकेचे अध्यक्ष दिगंबर दुर्गाडे यांनी सांगितलं आहे. परंतु सर्वात मोठी महत्त्वाची अपडेट म्हणजे की ही जी काही आपली पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आहे तर या सहकारी बँकेचं जे काही आपल्या शेतकऱ्यांनी पीक कर्ज घेतलं असेल आणि त्या शेतकऱ्यांनी आपल्या पीक कर्जाची व्याजासह परतफेड केली असेल तर अशा शेतकऱ्यांसाठी बँकेने हा मात्र अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. कारण की या शेतकऱ्यांचं जे काही व्याजासह जे शेतकऱ्यांनी पीक कर्जाची परतफेड केली आहे त्या शेतकऱ्यांचं व्याज जे आहे तर ते व्याज बँक बँकेमार्फत परत करण्याचा निर्णय बँकेने घेतला असल्याची माहिती स्वतः बँकेच्या अध्यक्षांनी दिली आहे. आणि त्यामुळे शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय आहे. त्यामुळे आपल्या जास्तीत जास्त पुणे जिल्ह्यातील जिल्हा बँकेच्या शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ, ही माहिती, ही अपडेट नक्की शेअर करा. त्यासोबत आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला आहे त्याबद्दल आपले धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.